हरामखोर, माज आला का भाड्या तुला?
अरे भडव्या, अरे तुला तुझ्या हिंमत नाही इथं ये, मी मादर चोदा
ए भाडव्या, माज आल्यासारखा बोलायचं नाही. चालेल. माझ्या माहितीनुसार काँग्रेसचे होते म्हणून काँग्रेस म्हणतो.
म्हणजे तुम्ही आता भोंगळ नाच म्हणल्यानं नाचता काय?
आपलं काय नाव आहे?
तुझ्या दम आहे ना, तुझ्या जिल्ह्यात आलो मी, इथं ये. हॅलो,
हा बोला ना सर.
नितीन काळे बोलताय का?
हा बोलतोय ना.
बरं बरं सर, काल आपण ABP माझावर बाईट दिली.
हा
त्या डिबेटमध्ये धर्मवीर
हा सर.
प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी छाती ठोकून बस फोडल्यानंतर स्वतःचे पॉम्पलेट तिथे लावले आणि स्वतः जिम्मेदारी घेतलेली असताना तुम्ही काँग्रेसशी कसं जोडू शकता या विषयाला?
हा,
आमची मागणी निवडणूक.
माझ्या माहितीनुसार काँग्रेसचे होते म्हणून काँग्रेस म्हणतो.
म्हणजे तुम्ही आता भोंगळ नाच म्हणल्यानं नाचता काय?
आपलं काय नाव आहे? हा
तुम्ही भोंगळ कोणी नाच म्हणल्यानं नाचता का? तुम्हाला माहिती भेटली म्हणून?
ए हरामखोर, माज आला का भाड्या तुला?
अरे भडव्या, अरे तुला तुझ्या हिंमत नाही इथं ये, मी मादर चोदा तुझ्या जिल्ह्यात आहे मी तुझ्या जिल्ह्यात आहे भडव्या, तू ये इथं प्रतिष्ठानपाशी प्रश्न विचारायला ये.
ए भाडव्या, माज आल्यासारखा बोलायचं नाही चाले. माझ्या चोट तुझ्या ये रे ए भाडव्या, ये ये तुझ्या आईला ये भोसडीच्या, बोल ना टीव्हीवर.
अरे तुझ्या दम आहे ना, तुझ्या जिल्ह्यात आलो मी, इथं ये, प्रतिष्ठानच्या ठिकाणी ये तू.
हा ठीक आहे ठीक आहे.
हा
हा हा, काय नाव आहे तुझं भाड्या?
चल, पुष्पक देशमुख नंबर घे, देतो तुला.
हो हो.
गांडू तिथं ती सांगायला का टीव्हीवर खोटे?